नांदेड येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने राहुल गांधी यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध करण्यात आला. आज दिनांक नऊ दोन दोन हजार चोवीस काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते राहुल गांधी यांनी ओबीसी समाजाबद्दल केलेल्या वक्तव्यासाठी त्यांचा निषेध म्हणून आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने वजिराबाद चौरस्त्यासमोर राहुल गांधी यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राहुल गांधी यांच्या प्रतिमेला नेमकं काय अं, आहे, काय सांगाल याबद्दल?
आज निषेध करण्यात आला याबाबत काय?
भारताचे आपले लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्याबद्दल काल हा जो पप्पू आहे काँग्रेसचा राहुल गांधी यांनी असं वक्तव्य केलं की नरेंद्र मोदी हे ओबीसी समाजाचेच नाही आहेत, त्यांनी जात बदललेली आहे. आणि असं बोलून त्यांनी मोदी साहेबाचा आणि आमच्या सर्व ओबीसी समाजाचा त्यांनी अपमान केलेला आहे. कारण त्यांना मोदी साहेबावर बोलण्याचा काही अधिकार नाही. कोणी आपलं, मला सांगा, आपली जात कोणी बदलू शकते का? ते काय बोलतात हे पप्पू, त्यांना काहीच कळत नाही. आतापर्यंत त्या काँग्रेसवाल्यांनी ओबीसींना आतापर्यंत यांच्यावर अन्यायच केलेला आहे. त्यांनी कधीच आरक्षण दिलं नाही, आरक्षणाला सुद्धा विरोध केलेला आहे. आणि अशा माणसांनी आमच्या जगातले लाडके जे नेते आहेत भाजपाचे आमचे मोदी साहेब यांच्यावर त्यांना बोलण्याचा काही एक अधिकार नाही. त्यामुळं आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी, ओबीसी मोर्चा, बीजेपी आणि सर्व महिला मंडळ, ओबीसी ओबीसी मोर्चा महिला हे आम्ही सर्वजण मिळून त्यांचा जाहीर तीव्र निषेध करत आहोत. यासाठी आम्ही आज या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे.
भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय नेते आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्याबद्दल काँग्रेसचे जे बिनडोक जे नेते आहेत राहुल गांधी यांनी काल एक वक्तव्य केलेलं आहे की ते बा आपले पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हे ओबीसी समाजाचे नाही आहेत, त्यांनी आपली अ, जात बदललेली आहे. ह्या राहुल गांधी प्रत्येक आपल्या वक्तव्यावरून आपला बुद्ध्यांक, आपण किती बिनडोक आहोत, आपण किती ब- आपल्याला बुद्धाच आपल्याला बुद्धीच नाही आहे हे प्रत्येक वेळेस सिद्ध करून देतं. त्याच्यासाठी आम्ही त्यांचा जाहीर निषेध इथे व्यक्त करत आहोत. महिला मोर्चा भारतीय जनता पार्टी नांदेडच्या वतीने व युवक व भारतीय जनता पक्ष या सर्वांच्या वतीने आज आम्ही त्यांच्या त्यांचा जाहीर निषेध करतो.